नमस्कार मित्रांनो, मी सुनील ढोबळे. तुम्ही पाहता SD गजर भक्तीचा युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलमध्ये नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, शेअर करा, करायला विसरू नका. मी काहीतरी नवीन नवीन टॉपिक तुम्हाला किंवा मार्गदर्शन किंवा जे ज्ञान आहे ते तुमच्या पुढं सांगण्याचा किंवा तुम्हाला उपदेश करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी त्या प्रयत्नाला कुठंतरी जाऊन चांगला मार्ग भेटावा आणि चांगलं योग्य मार्गदर्शन भेटावं अशा मी या उद्देशानं मी हे युट्यूब चॅनल खोललेलं आहे. तर नवीन आलेले असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तर मी सांगणार आहे, जीवनामध्ये प्रत्येक माणसाला सुख पाहिजे आणि सुखाशिवाय काहीही नको. तुम्ही म्हणाल की दुःख भरपूर आहे पण सर्वांना सुख पाहिजे. सर्व सुखाच्या पाठीमागे लागले आहे, दुःख कुणालाच नको. सुख आहे तरी कुठे? सुख कुठे भेटेल आपणाला? सुखासाठी तर हा प्रयत्न, सुखासाठी अट्टहास करतो, दिवस रात्र मेहनत करतो. सुख आहे कुठे हेच तुम्हाला आम्हाला माहित नाही. सुख दुःख कुठे भेटतं ते तर पावला पावलाला दुःख भेटतं. ज्ञान घेण्यासाठी त्याला पुस्तकं वाचावं लागतं, त्याला ज्ञान घ्यावं लागतं, तर माणूस सुधारतो. वाईट होण्यासाठी, काही करण्यासाठी त्याला पुस्तकं वाचण्याची गरज नाही, दारू पिण्यासाठी नाही, बिडी वडण्यासाठी नाही, हे असे करण्यासाठी, वाईट करण्यासाठी कधीही त्याला पुस्तकाचं ज्ञान किंवा गुरु चांगलं होण्यासाठी, चांगलं घडण्यासाठी, त्याला मार्गदर्शन करण्यासाठी तर आपल्याला गुरु लागतो किंवा चांगलं मार्गदर्शन पाहिजे, त्याला ज्ञान पाहिजे. तसं दुःख तुम्हाला आम्हाला सहज भेटतं पण सुख भेटत नाही. सुखाची प्राप्ती कुठं आहे? सुख कुणालाच भेटत नाही. जितके तुम्ही जीवनामध्ये माणसं जोडाल तितकं तुम्ही जीवनामध्ये दुःखच भोगाल. तर तिच्यासाठी एकटं राहणे हा एक सर्वात चांगला आहे, कारण स्वतःच्या आनंदामध्ये स्वतः राहणे हे सर्वात महत्वाचं आहे. तिच्यासाठी स्वतःच्या आनंदासाठी स्वतःच एकटं राहणे किंवा एकट्यामध्ये सुख हुडकणे हे सर्वात महत्वाचं आहे. तर तुम्ही म्हणाल की मग सुख आहे तरी कुठे नेमकं? तुम्ही म्हणाल की बाबा एक बार आपलं लग्न फिग्न झालं, लेकरं बाळ झाले तर सुख भेटेल, तरी भेटत नाही. मुलाचे लग्न फिग्न झाले सुख भेटेल, तरी पण भेटत नाही. मग आता आपण नंतर म्हणतो नातो पितो आल्यावर तरी भेटेल, तरी पण भेटत नाही. मग पैसा आल्यावर तर भेटेल, पैसा आल्यावर बी सुख भेटत नाही. पैसेवाल्याला सुख आहे, त्यांना पण सुख कुठं आहे? त्यांना पण दुःखच आहे ना. एवढे कमवलो अजून किती कमवू, ही माणसाची एक आशासारखं आशा आहे जीवनामध्ये. ते माणसाला सुख भेटू शकत नाही आणि सुखाचं तुम्ही हुडकत गेलो तर सुख भेटणार नाही. मी आहे तुझपाशी परीत तुझा जागा चुकलाशी. त्याच्यासाठी तुमच्या जवळ सुख आहे, त्याच्यामुळे लांब जाण्याची गरज नाही. तर तुम्ही म्हणाल तर सुख आहे तरी कुठे?
तुम्ही विचार करा, सुख कुठे आहे? तुमच्याजवळ करोडो रुपये आहेत आणि तुम्ही त्या पैशापाशी बसलोय, सुख भेटत नाही. पण तुम्ही एक विचार करा, भगवंताच्या त्या परमात्म्याच्या मंदिरामध्ये एक 5 मिनिट जावा तर तुम्हाला सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. भगवंताच्या जवळ जाऊन बघा, मंदिरामध्ये भजन कीर्तन प्रवचन अशा जागेमध्ये जाऊन बघा, तुम्हाला निश्चित सुख भेटल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला आनंद सुद्धा भेटल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी सुख इथं तिथं न हुडकता, न हिच्या त्याच्या पाठीमागं न लागता तर भगवंताशी नातं जोडा, जीवनामध्ये तुम्हाला सुख भेटल्याशिवाय राहणार नाही आणि तिच्याशिवाय तुम्हाला जीवनामध्ये कुठेही सुख भेटणार नाही. जीवनामध्ये कितीही तुम्ही माणसं जोडा, दुःखच देण्याला कारणीभूत आहेत. असा एकच परमात्मा आहे, तो निष्ठावंत आहे, सर्वांना माझं तुझं करणार नाही. तो जसा भाव तसा देव. त्याच्यासाठी तुम्हाला निश्चित त्या सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि तिच्याशिवाय तुम्हाला सुख या जीवनामध्ये कुठे भेटणार नाही. हे सर्व आहे तो मोह मायेचा बाजार आहे. हे जगामध्ये आपलं कोण नाही हे तर बरोबरच आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला सुख पाहिजे असेल तर ह्या जीवनामध्ये तर तुम्ही निश्चित भगवंताची प्राप्ती करा, भगवंताचे नातं जोडा, भगवंताला आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न करा आणि भगवंताशिवाय या जगामध्ये कोणी नाही असा एक निश्चय करा. आणि सुख पाहिजे तर तिथेच जा. नवीन आलेले असाल चॅनलला सबस्क्राईब शेअर केल्याशिवाय राहू नका. नमस्कार मित्रांनो, मी सुनील ढोबळे, तुम्ही पाहता SD गजर भक्तीचा युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलमध्ये नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, शेअर करा, करायला विसरू नका. मी काहीतरी नवीन नवीन टॉपिक तुम्हाला किंवा मार्गदर्शन किंवा जे ज्ञान आहे ते तुमच्या पुढं सांगण्याचा किंवा तुम्हाला उपदेश करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी त्या प्रयत्नाला कुठंतरी जाऊन चांगला मार्ग भेटावा आणि चांगलं योग्य मार्गदर्शन भेटावं अशा मी या उद्देशानं मी हे यूट्यूब चॅनल खोललेलं आहे. तर नवीन आलेले असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तर मी सांगणार आहे, जीवनामध्ये प्रत्येक माणसाला सुख पाहिजे आणि सुखाशिवाय काहीही नको. तुम्ही म्हणाल की दुःख भरपूर आहे पण सर्वांना सुख पाहिजे, सर्व सुखाच्या पाठीमागे लागले आहेत, दुःख कुणालाच नको. सुख आहे तरी कुठे आहे? सुख कुठे भेटेल आपणाला? सुखासाठी तर हा प्रयत्न, सुखासाठी अट्टहास करतो, दिवस रात्र मेहनत करतो, तर सुख आहे कुठे हेच तुम्हा आम्हाला माहित नाही. सुख दुःख कुठे भेटतं ते तर पावला पावलाला दुःख भेटतं.
दुःखाचे तर कुठंच काही, कुठं गेलो तरीही दुःख भेटतं. दुःख म्हणजे सहज भेटतं. हे बघा, चांगलं ज्ञान घेण्यासाठी त्याला पुस्तकं वाचावं लागतं, त्याला ज्ञान घ्यावं लागतं, तर माणूस सुधारतो. वाईट होण्यासाठी, काही करण्यासाठी त्याला पुस्तकं वाचण्याची गरज नाही, दारू पिण्यासाठी नाही, बिडी वडण्यासाठी नाही, हे असे करण्यासाठी, वाईट करण्यासाठी कधीही त्याला पुस्तकाचं ज्ञान किंवा गुरु ठेवण्याची गरज नाही. तर चांगलं होण्यासाठी, चांगलं घडण्यासाठी, त्याला मार्गदर्शन करण्यासाठी तर आपल्याला गुरु लागतो किंवा चांगलं मार्गदर्शन पाहिजे, त्याला ज्ञान पाहिजे. तसं दुःख तुम्हाला आम्हाला सहज भेटतं पण सुख भेटत नाही. सुखाची प्राप्ती कुठं आहे? सुख कुणालाच भेटत नाही. हे बघा, जितके तुम्ही जीवनामध्ये माणसं जोडाल तितकं तुम्ही जीवनामध्ये दुःखच भोगाल. तर तिच्यासाठी एकटं राहणे हा एक सर्वात चांगला आहे, कारण स्वतःच्या आनंदामध्ये स्वतः राहणे हे सर्वात महत्वाचं आहे. तिच्यासाठी स्वतःच्या आनंदासाठी स्वतःच एकटं राहणे किंवा एकट्यामध्ये सुख हुडकणे हे सर्वात महत्वाचं आहे. तर तुम्ही म्हणाल की मग सुख आहे तरी कुठे नेमकं? तुम्ही म्हणाल की बाबा एक बार आपलं लग्न फिग्न झालं, लेकरं बाळ झाले तर सुख भेटेल, तरी भेटत नाही. मुलाचे लग्न फिग्न झाले सुख भेटेल, तरी पण भेटत नाही. मग आता आपण नंतर म्हणतो नातो पितो आल्यावर तरी भेटेल, तरी पण भेटत नाही. मग पैसा आल्यावर तर भेटेल, पैसा आल्यावर बी सुख भेटत नाही. पैसेवाल्याला सुख आहे, त्यांना पण सुख कुठं आहे? त्यांना पण दुःखच आहे ना. एवढे कमवलो अजून किती कमवू, ही माणसाची एक आशासारखं आशा आहे जीवनामध्ये. ते माणसाला सुख भेटू शकत नाही. आणि सुखाचं तुम्ही हुडकत गेलो तर सुख भेटणार नाही. मी आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी. त्याच्यासाठी तुमच्या जवळ सुख आहे, त्याच्यामुळं लांब जाण्याची गरज नाही. तर तुम्ही म्हणाल तर सुख आहे तरी कुठे? तुम्ही विचार करा, सुख कुठे आहे? तुमच्याजवळ करोडो रुपये आहेत आणि तुम्ही त्या पैशापाशी बसलोय, सुख भेटल नाही. पण तुम्ही एक विचार करा, भगवंताच्या त्या परमात्म्याच्या मंदिरामध्ये एक 5 मिनिट जावा तर तुम्हाला सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. भगवंताच्या जवळ जाऊन बघा, मंदिरामध्ये भजन कीर्तन प्रवचन अशा जागेमध्ये जाऊन बघा, तुम्हाला निश्चित सुख भेटल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला आनंद सुद्धा भेटल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी सुख इथं तिथं न हुडकता, न हिच्या त्याच्या पाठीमागं न लागता तर भगवंताशी नातं जोडा, जीवनामध्ये तुम्हाला सुख भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि तिच्याशिवाय तुम्हाला जीवनामध्ये कुठेही सुख भेटणार नाही. जीवनामध्ये कितीही तुम्ही माणसं जोडा, दुःखच देण्याला कारणीभूत आहेत. असा एकच परमात्मा आहे, तो निष्ठावंत आहे, सर्वांना माझं तुझं करणार नाही. जसा भाव तसा देव. त्याच्यासाठी तुम्हाला निश्चित त्या सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि तिच्याशिवाय तुम्हाला सुख या जीवनामध्ये कुठे भेटणार नाही. हे सर्व आहे तो मोह मायेचा बाजार आहे. हे जगामध्ये आपलं कोण नाही हे तर बरोबरच आहे. तर तिच्यासाठी तुम्हाला सुख पाहिजे असेल तर ह्या जीवनामध्ये तर तुम्ही निश्चित भगवंताची प्राप्ती करा, भगवंताचे नातं जोडा, भगवंताला आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न करा आणि भगवंताशिवाय या जगामध्ये कोणी नाही असा एक निश्चय करा. आणि सुख पाहिजे तर तिथे जा. नवीन आलेले असाल चॅनलला सबस्क्राईब शेअर केल्याशिवाय.